इतर छोटे मोठे उद्योग केलेले आहे. आणि यामध्ये अतिशय समाधानकारक विषय म्हणजे आपण नियमित कर्ज परत फेडून जतमध्ये थकबाकीदारांचा एक कलंक आपण पुसलेला आहे. विशेष या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचे मी कौतुक करतो. यामध्ये मी एक इथं उल्लेख करणार आहे, केंद्र सरकारमध्ये एम एस एम ई मध्ये शोभा करंदले शोभा करंदलाजे मॅडम मॅडम म्हणून केंद्रीय M S M E minister आहे. मायक्रो सु म्हणजे एम एस एम ई म्हणजे सूक्ष्म मध्यम लघु उद्योग मंत्री आहे. त्यामध्ये कर्नाटकमध्ये महिला बचत गटांमार्फत एक क्लस्टर उभं राहिलेलं आहे दोनशे कोटीचं. त्यामध्ये उत्तर कन्नड जिल्हा आहे, बेळगाव आहे, बागलकोट आहे. असं जतमध्ये ऑलरेडी आपण एम एस एम ई मधून उमदीमध्ये एक बेदाण्याचे एक तीस कोटीचं प्रकल्प पूर्ण केलेले आहे. महिनाभरात त्याचे उद्घाटन होणार आहे. येणाऱ्या एक क्लस्टर आपण बचत गटांसाठी करणार आहे असं बिरादार मॅडमना आम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना पण बोललेले आहे. त्यामध्ये आता रंजन सरांनी खूप तळमळ व्यक्त केलेली आहे. त्यामध्ये सध्या बचत गटांसाठी फक्त कर्ज घेणे आणि कर्ज परतफेड करणे आणि फक्त काही किरकोळ ॲक्टिव्हिटी चालवणे असंच एवढं नसून त्यामध्ये एम एस एम ई आहे, हेवी इंडस्ट्री आहे, भरपूर केंद्र सरकारची एजन्सी महिलांसाठी काम करायला तयार आहे. आपण महिलांनी पुढे यावा, कोणी घाबरायचं नाही, कोणी कुठलं म्हणजे अत्यंत आता डी आय सी सांगलीमधून प्रस्ताव दाखल केला जातो. J D I Joint Director of Industry Pune, State Level Steering Committee म्हणून असते, एन एल आय सी असते, नॅशनल लेवल स्टीअरिंग कमिटी असते. केंद्र सरकारमध्ये एम एस एम ई अंतर्गत शोभा मॅडम आपले कर्नाटकाचे, आपलं कन्नड भाषिक केंद्रीय मंत्री आहेत. येणाऱ्या जतमध्ये कमीत कमी दोनशे कोटीचा प्रकल्प हा बचत गटांसाठी असणार आहे म्हणून मी स्वतः इथं ग्वाही देतो. त्या महिला बचत गटामार्फत एम एस एम ईला सादर करणारे जे काय एस पी व्ही असते, स्पेशल पर्पज व्हेकल म्हणजे एस पी व्ही युनिट्स असते, ते प्रत्येक गावातील युनिट यामध्ये समावेश व्हायला पाहिजे. या युनिट मार्फत त्याला आठ किंवा दहा जणांचा बोर्ड असतो. बोर्ड करून आपण इथं जिल्हा उद्योग केंद्राला प्रस्ताव सादर करावी. पूर्ण इथून मंजुरी येईपर्यंत त्याची भूमिपुत्र म्हणून जत तालुक्यातील तुमचाच भाऊ म्हणून मी पूर्णपणे फॉलोअप करून ह्या योजना मंजूर करून याचे उद्घाटन होईपर्यंत आपण सर्व तुमच्याबरोबर मी असणार आहे म्हणून या ठिकाणी मी आज आश्वासन देतो. इथून पुढे जत तालुका सांगली जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात गाजणार आहे. प्रत्येक क्षेत्रात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं पाणी आलेलं आहे, विस्तारित म्हैसाळ योजना आलेल्या आहे. पशुवैद्यकीय असो, दुधापासून बाय प्रोडक्ट असो, कुठलाही उद्योग महिला असो पुरुष असो, करायची जर जिद्द असेल, कॅपॅसिटी असेल, अभ्यास असेल, सातत्यपूर्ण आपण जर सहभाग नोंदवत असेल तर कुठलाही उद्योग इथं करायला कोणी इथं कमी पडणार नाही. जतचे या बचत गटाचे आपण कार्यक्रमामध्ये आम्हाला बोलवलं, सत्कार केला आणि इथं आपण काहीतरी ऑफिससाठी काहीतरी मदत मागितले होते बिरादर मॅडमना आणि त्यांचे सर्व संचालक मंडळांना एक दहा लाखाचं निधी किंवा कसंही काही असो, पुढचं पंधराव्या वार्षिक सभेला येत असताना त्याचं उद्घाटन झालेलं असेल म्हणून मी इथं ग्वाही देतो. कुठलंही संविधानिक पद नसताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमचं काम बघून इथं पंचेचाळीस ते पन्नास कोटी जतमध्ये निधी दिलेला आहे. यामध्ये केंद्राकडून दहा कोटी असतील, इतर ग्रामविकास, शहर म्हणजे नगर विकास अनेक निधी दिलेले आहे. ह्या निधी सुद्धा इथं तुम्हाला उपलब्ध करून देऊ. आणि एम एस एम ई असतील आणि या ठिकाणी महिलांना बाय प्रोडक्ट आणि पशुखाद्य जी काय लागेल आपण प्रस्ताव तयार करा, तुमच्या सोबत आहे. आणि तुम्हाला सक्षम करण्यासाठी आम्ही इथं तुमच्या भाऊ जत भूमिपुत्र म्हणून कुठेही कमी पडणार नाही म्हणून ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.